Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू झालेली थंडी आता येत्या काळामध्ये अधिक वाढेल असा अंदाज हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आला आहे. पंधरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात थंडी अनुभवायला मिळेल असा अंदाज जो आहे तो हवामान हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून खरं तर मुंबईमध्ये थंडी अनुभवायला मुंबईकर नागरिकांना संधी मिळाली, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेवटच्या आठवड्यापर्यंत मोठ्या प्रमाणात पावसाची हजेरी आहे ते मुंबईमध्ये असं लागत असल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये थंडीचा फटका बसतोय त्याच पद्धतीने मुंबईमध्ये देखील थंडी वाढेल असा अंदाज हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. पंधरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत मुंबईत या तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात घट होईल असा अंदाज जो आहे तो अंदाज हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. कालचा जर आपण हवामान हवामान विभागाचा अंदाज जर पाहिला तर अठरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद जी आहे ती सांताक्रूझ वेधशाळेमध्ये झालेली आहे, तर एकवीस पूर्णांक नऊ नऊ एकवीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद कुलाबा वेधशाळेमध्ये झालेली आहे. सकाळच्या वेळेस आणि रात्रीच्या वेळेस तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात जरी घट होत असली तरी देखील दुपारच्या वेळेस मोठ्या प्रमाणात तापमानामध्ये वाढ होते आणि त्याच्यामुळे मुंबईमधलं दुपारच्या वेळेचं तापमान जे आहे ते बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत गेलं होतं. परंतु येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आणखी तापमानामध्ये घट होईल असा अंदाज हवामान विभागाच्या वतीनं वर्तवला आहे. त्याचसोबतच थंडीच्या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये आपण जर पाहायला गेलं तर हवामानात देखील मोठे बदल जे आहेत ते मोठे बदल होत असतात आणि त्यामुळे हवेची आर्द्रता त्याचसोबतच हवेची गुणवत्ता पातळी जी आहे ती देखील पातळी खालावत असल्याची माहिती समोर येते. समर ॲपच्या माहितीनुसार सर्वाधिक वाईट हवा जी आहे ते बांद्रा कुर्ला कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये सर्वाधिक वाईट हवा गेल्या काही दिवसांमध्ये नोंदवलेली आहे. तीनशे बावीस जी हवेची गुणवत्ता जी आहे ते हवेच्या गुणवत्तेचा एक्क्यू I जो आहे तो नोंदवला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर वरळीमध्ये सर्वाधिक चांगली हवा एकशे अकरा एक्क्यू I जो आहे तो वरळीमध्ये नोंदवला आहे. मालाड असेल किंवा अंधेरीचा आणि बोरिवलीचा इतर परिसर असेल या परिसरामध्ये देखील अत्यंत वाईट हवा आहे, कारण की येत्या थंडीमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात हवेच्या गुणवत्ते स्तरामध्ये जे आहे ते वाढ होत असते आणि त्याच्यामुळे नागरिकांना कुठेतरी फटका बसत असतो. त्यामुळे मुंबई महानगरपालिका याच्यावरती काय उपाययोजना करते हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण की येत्या दोन ते तीन दिवसात आणखी थंडी वाढेल असा अंदाज जो आहे तो हवामान विभागाच्या वतीनं वर्तवण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन सिद्धेश नाईकसह Nivrutti Babar, T V nine Marathi, Mumbai.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.